Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. मी समीक्षा स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे माझ्या युवेनचा बर्थडे, तर मी तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर करणार आहे. इथे चालू आहे अक्षवन. युवेनची तयारी करून दिली आम्ही, आंघोळ वगैरे झाली युवेनची. सकाळी सकाळी अक्षवन करून घेत आहे, त्याला शाळेत सोडायचं आहे. आणि आज युवेनच्या शाळेमध्ये सुद्धा केक कटिंग करायचं आहे. मॅडमनी सांगितलं होतं करायला की म्हणजे ते म्हटले फ्रूट घेऊन या नाही तर केक घेऊन या. तर मला असं वाटतं केकच घेऊन जाऊ मुलांसाठी तिथे कट करायला, म्हणून मॅमनी सांगितलं. तर सिव्हिल ड्रेस घालूनच जाणार आहे. युवी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, तर कंटिन्यू बघ. <laughs> वरती म्हटलं तर कसा बघत आहे. स्माईल ओ भाई. <laughs>
किती क्यूट आहे तू.
तुझी दृष्ट लागते.
खाओ ओ भाई खाओ. Happy birthday, say thank you. School जायचा कंटाळा. आज लवकर येऊ बेटा, पटकन येऊ. आज पटकन येऊ आपण, ठीक आहे? येते मी, पटकन येते. हा पटकन येते, येते येते. युवेनला शाळेमध्ये सोडून, आईला दुकानात सोडून मी आलेली आहे केक घ्यायला, कारण युवेनला लगेचच लंच ब्रेकमध्ये केक द्यायचा होता, त्याच्या मॅमनी सांगितलं होतं. आणि अर्ध्या तासातच लंच ब्रेक होणार होता. तर मी माझ्या मावस भावाला घेऊन आलेली आहे केक घेण्यासाठी आणि केक घेऊन गेलो आम्ही त्याच्या शाळेमध्ये त्याचा बर्थडे सेलिब्रेट करायसाठी. पण आम्ही जेव्हा गेलो तेव्हा युवेन छान खेळत होता, त्याचं लक्षसुद्धा नव्हतं आमच्याकडे. आला. हा तू खेळत आहे? हा जा खेळ खेळ खेळ, जा खेळ, मी आहे. जा खेळ, मी आहे.
सगळं काय असं वाटून राहिलं.
आ? <laughs> सध्या अरे ते डे केअरचे छोटे छोटे मुलं आहेत ते. लंच ब्रेक झाला आणि युवेनच्या मॅमने सगळ्या मुलांना एका ठिकाणी बसवलं युवेनचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी. छोटंसं डेकोरेशन म्हणून हॅपी बर्थडेचा बोर्ड वगैरे ठेवला होता आणि त्याला टिक्कासुद्धा लावायसाठी आणलं होतं आणि खूप छान अरेंजमेंट केली होती तिथे. काय म्हणते, काय झालं? रडत आहे. सॉन्ग पण लावलं युवी.
हाँ, बाकी के जो आफ्टरनून के बच्चे हैं वो सारे टिफिन में लेंगे. हाँ? और ताई, दोन बाउल ना मॅडम आणि यांच्यासाठी.
नहीं नहीं, वो नहीं.
पेपर है क्या?
इथं झाला युएनचा बर्थडे आणि युवी घरी येते आता आहे ना? नाही थांबायचं आहे, रड रड. राहा ना तू थोडा वेळ इथेच. युवी, थांब ना, तुझी स्कूल संपलीच नाही. जायचं? किती गडबड, किती गडबड घरी जायची. <laughs> चढलाय पण तो. चला, हो, चलो, बाय युवी. चॉकलेट घेऊन आला मामा. घेते? नाही. हा, गुड बॉय.
आणि दोन्ही एकच आहे, पकड हो.
हो, पाहिजे माहिती आहे ना मला. घे ना मग, एकच घे, एक मामाला दे. हा, खालचं.
ही मोठी हुशार, घे पटकन.
घे, हा, घे घे घे.
ले ले, जल्दी ले.
अरे दोन्ही.
घे.
घे, कोणता पाहिजे?
हा, घे.
घे. Thank you कर, thank you म्हण मामाला. युवीच्या मामाने केक आणला परत संध्याकाळी. हा, कापा. वाह युवी, कितना अच्छा केक है, छोटू सा.
वाह, क्या स्टाईल है.
हा, काप, हा, काप, हा.
ताकद लगा.
Birthday to you, Yuven. <laughs> Happy birthday to you. ये. तर आजचं युवेनचं बर्थडे सेलिब्रेशन छोटंसं कसं वाटलं नक्की सांगा. उद्या मी युवेनचा बर्थडे सेलिब्रेट करणार आहे मुलांना वगैरे बोलवून छोट्या, तर ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर या व्हिडिओला आता इथेच संपवूया. Thank you for watching, bye.